मालवण नगरपालिकेवर शिंदे सेनेचीच सत्ता येणार ही काळा दगडावरची पांढरी रेघ, बबन शिंदे यांचे वक्तव्य. मालवण तालुक्यातील होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीत आपल्या शिंदे सेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ममता वराडकर यांच्यासह सर्व उमेदवार भरघोस मतांनी निवडून येऊन नगरपालिकेवर शिंदे सेनेचीच सत्ता येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. उपजिल्हा प्रमुख बबन शिंदे माहिती देताना असेही म्हणाले, आमदार निलेश राणे यांनी एक वर्षाच्या कालावधीत मालवण शहराचा विकासात्मक कायापालट केला आहे व यापुढील काळातही जनतेला अपेक्षित असलेल्या सेवा सुविधांमुळे शहराचा चेहरामोहरा बदलणार, तर जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्या पक्ष संघटन कौशल्यामुळे आमचा शिवसेना पक्ष सर्वच बाबतीत एक नंबरचा पक्ष ठरला आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ममता वराडकर ह्या अभ्यासू, संस्कारक्षम व्यक्तिमत्व असल्याने येथील मतदार त्यांनाच आपली मते देतील व नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार प्रामाणिक व निष्कलंक असल्याने त्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचा विक्रम घडवणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
दोन हजार पंचवीस होऊ घातलेली निवडणूक नगरपंचायत नगरपालिका अ, मालवण, आमच्या या आमच्या आमचे वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष अशी आमची अ, रणनीती आहे. माननीय अ, आमदार निलेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे. जसं अ, लोकस लोकसभेला, विधानसभेला ज्या पद्धतीत अ, ज्या पद्धतीत का आमदार साहेबांना निवडून दिले आहे, त्या पद्धतीतली आपली ही भूमिका आमच्या ह्या ना नागरिकांना अ, माननीय अ, निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून विकास झाले, म्हणजे क्रीडा संकल्पना संकल्पना असू दे अ, की- आणि अ, आपल्या रस्त्याला प- दिलेले पैसे असू दे किंवा अ, आपल्या स्वच्छता, अ, आपली स- मालवण मालवण नगरपालिकेची स्वच्छता, जे स्वच्छता स्वच्छतेसाठी जे आलेले अ, आपले अ, कामगार आहेत, जी पहिली स्वच्छता कशी होती आणि आता स्वच्छता कशी आहे, ह्या नागरिकांना पूर्णपणे ज्ञात आहे. आणि त्या माध्यमातून आपल्या अ, आमदार साहेबांवर विश्वास ठेवून ह्या टायमाला मग नगरपालिका मालवण नगरपालिकेमध्ये आपली सत्ता शंभर टक्के येणार आहे. कारण शिंदे साहेबांनी केलेलं काम, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं काम, लाडक्या बहिणीला दिलेली जे योजना आहे, लाडक्या बहिणीचा दिलेला सन्मान केलेला आहे, त्यामुळे इकडचे नागरिक पूर्णपणे आपल्या पाठीशी राहतील आणि निलेश साहेबांवर पूर्ण विश्वास ठेवतील, माननीय नारायण राणे साहेबांवर विश्वास ठेवतील आणि आम्हाला शंभर टक्के आम्हाला यश भरघोस मिळेल. आणि मा- दोन तीन तारखेला भगवाई भगवं वातावरण.
Bureau report, Janadesh.